नागपूर शहरात नावलौकिक असलेला रोकडे ज्वेलर्सचा नवा महाल शोरूम बडकस चौक नागपूर येथे शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य सोहळा सादर करत आहे. पंचवीस वर्षापूर्वी रोकडे ज्वेलर्सनं महालमध्ये आपला पहिला फ्लॅगशिप शोरूम सुरू केला होता, जे विदर्भातील दागिन्यांचा आणि संस्कृतीचा केंद्र ठरला. गेल्या पाच दशकात महालच्या ग्राहकांचा विश्वास हा रोकडे ज्वेलर्सच्या प्रवासाचा आधार राहिला आणि आज तेच शोरूम अधिक मोठ्या, भव्य आणि आकर्षक स्वरूपात परत येत आहे. महाल नागपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी सोळा हजार स्क्वेअर फूटपेक्षा अधिक क्षेत्रफळात उभारण्यात आलेलं हे शोरूम आता विदर्भातील सर्वात मोठं दागिन्यांचे शोरूम ठरलं आहे. विश्वास, विविधता, गुणवत्ता, सेवा व पारदर्शकता हे रोकडे ज्वेलर्सचे शाश्वत मूल्य आहे. या धोरणांमुळेच असंख्य कुटुंबांचा विश्वास व प्रेम रोकडे ज्वेलर्स यांना लाभले आणि सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा उद्घाटन सोहळा सेलिब्रिटींच्या उपस्थितीत अधिकच खास होणार आहे. लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता माळी व सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते सव्वीस तारखेला भव्य उद्घाटन सोहळा पार पडेल. या ऐतिहासिक प्रसंगी ग्राहकांसाठी एक आगळी वेगळी दिवसाची ऑफर देखील रोकडे ज्वेलर्स या निमित्ताने घेऊन येत आहे. पहिल्यांदाच दागिन्यांचं शोरूम हे सकाळी सहा वाजता ग्राहकांसाठी खुले असणार आहे. नवं शोरूम हे फक्त एक ठिकाण नसून महालच्या ग्राहकांनी गेल्या पंचवीस वर्षात दाखवलेला विश्वास आणि निष्ठेचा उत्सव आहे. एका नव्या पर्वाची सुरुवात आहे, जिथे परंपरा आणि आधुनिक तेज एकत्र येतं, असे रोकडे ज्वेलर्सच्या व्यवस्थापकांनी सांगितले.
नमस्कार, आता आपण नागपुरातील महाल येथील रोकडे ज्वेलर्सच्या शोरूममध्ये आहोत. खरं तर पंचवीस वर्षांनंतर हे शोरूम एका भव्य दिव्य अशा स्वरूपात आपल्या समोर आलं आहे. आपल्यासोबत आहे राजेशजी रोकडे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, नमस्कार सर, अ, तुम्ही खूप सुरुवातीला अ, सुरू केलेलं हे शोरूम आज इतक्या मोठ्या स्वरूपात लोकांसमोर येतोय. तुमचा हा प्रवास कसा राहिला आणि ह्या शोरूमला उद्घाटन करण्याचं तुमचे काय मुख्य वैशिष्ट्य होतं?
बघा, रोकडे ज्वेलर्सची लिगसी शंभर वर्षापेक्षा जुनी आहे आणि हे शोरूम याला पंचवीस वर्ष झालेले आहे आणि पंचवीस वर्षात हे शोरूम आता मला असं वाटतं विदर्भातलं सगळ्यात मोठं शोरूम झालेलं आहे.
हं.
जवळजवळ सोळा हजार स्क्वेअर फीटचं हे शोरूम झालेलं आहे आणि हे म्हणजे मी याचं सगळं श्रेय तर सगळ्यात आमच्या ग्राहकांना देईल आणि नागपूरकरांना नागपूरकरांना आणि विदर्भकरांना देईल, कारण त्यांच्यामुळेच आम्ही हे सगळं काय करू शकलो.
अच्छा. बरोबर.
कारण असं आहे की आजच्या युगाला जे डिझाईन्स त्यांना पाहिजे ते सगळे आम्ही उपलब्ध करून देतो.
हां.
आणि विशेष म्हणजे या इतक्या मोठ्या भव्य परिसरात ह्या सगळ्या गोष्टी त्यांना बघायला, खरेदी करायला सोपी पद्धतीने होईल. पहिले दुकान छोटं असल्यामुळे त्यांना अडचण व्हायची, इथे आता ती अडचण राहणार नाही. सेक्शन वाईज सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहे आणि सव्वीस तारखेला याचं ओपनिंग आहे. त्या दिवशी एक मोठं ऑफर घेऊन आम्ही येतो आहे. सकाळी सहा वाजता दुकान उघडणार आहे.
बरोबर.
नॉर्मली असं होत नाही आणि ह्यावेळेस आम्ही सकाळी सहा वाजता ऑफर पण मोठा घेऊन येतो आहे.
हां,
जे लोक सहा वाजता सकाळी येतील, सात वाजेपर्यंत त्यांना साठ टक्के मजुरीला सूट मिळेल. सात ते आठपर्यंत जे लोक येतील त्यांना पंचावन्न टक्के सूट मिळेल. आठ ते नऊ वाजतापर्यंत जे लोक येईल त्यांना पन्नास टक्के डिस्काउंट मिळेल. म्हणजे असं एक एक तासाने पाच पाच टक्के डिस्काउंट कमी होत जाईल बारापर्यंत आणि बारा नंतर मग दिवसभर तीस टक्के मजुरीवर सूट राहील.
कमी होत जाईल.
हे एका दिवसासाठी फक्त हा ऑफर आहे आणि हे फक्त आणि फक्त महालाच्या शोरूमला आहे. महालाचं शोरूम जे आहे हे आमचं एक फ्लॅगशिप शोरूम आहे आणि इथे दोन सेलिब्रिटी पण येतात आहे. एक बारा वाजता येतात आहे प्राजक्ता माळी, जे हास्य जत्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा, त्यांचे ते विशेष त्यांचं सगळे लोक त्यांना बघायला खूप आकर्षित असतात.
हास्य जत्रा फेम योगदान असतं. हां,
आणि संध्याकाळी पाच वाजता सोनाली कुलकर्णी. तर या दोन सेलिब्रिटी पण त्या दिवशी येतात आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ह्या कार्यक्रमाला त्यांनी जास्तीत जास्त संख्येत यावं आणि हा जो ऑफर आम्ही कधीच शक्य नव्हता असं ऑफर देतो आहे, त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून एक रेकॉर्ड बनवावं. सोबतच डिस्काउंट गोल्डवर तर देतोच आहे, डायमंडवर पण आम्ही मेकिंगवर डिस्काउंट देतो. तर त्याच्यामुळे ह्यावेळेस खूपच जबरदस्त पद्धतीने गर्दी राहणार आहे. त्याच्यामुळे लोकांनी सकाळी सहा वाजता येऊन जास्तीत जास्त डिस्काउंट घ्यावं असं मला वाटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे नवरात्राच्या दिवसात आहे.
हां,
नवरात्रात लग्नाची खरीददारी सगळ्यात जास्त असते आणि लग्नाची खरीददारी जर इतका मोठा डिस्काउंट मिळत असेल तर मला वाटते लग्नाचं खरेदीचं सह अगदी हा हातभार होईल.
हातभार लेखी लागेल आहे.
अगदी बरोबर.
सांगाल, आजच्या या भव्य दिव्य याचा उद्घाटन सोहळा होतोय आणि याचं एक थोडंसं वेगळं पण म्हणून काय सांगाल तुम्ही आम्हाला?
वेगळं म्हणून असं सांगायचं की बा एक छोट्यासा शोरूममधनं स्टार्ट केलेला आणि आज तो एवढा मोठ्या प्रमाणात पूर्ण महालमध्ये एक सुंदर महाल तयार झालेला आहे आणि त्याचसोबत आम्ही डिझाईन्स पण तेवढी आणलेली आहे.
हां, बरोबर.
तर माझा हे आहे, रिक्वेस्ट आहे की बा सगळ्यांनी इथे यावं आणि डिझाईन बघावा आणि खरेदी करावा. आणि ऑफर पण दिलेलाच आहे आपण. ते सहा वाजताचा एक खूप छान ऑफर आहे, त्याच्यात तुम्ही या आणि शांततेने लग्नाची खरेदी आणि जी रेग्युलर खरेदी आहे ती नक्कीच करावा आणि ऑफरचा लाभ उठावा, ही माझी प्रार्थना आहे.
नक्कीच मॅडम. अ, रोकडे ज्वेलर्सच्या माध्यमातून खरं तर आता सणाचा सीझन सुरू झाला आहे, त्यामुळे जे काही नागरिक खरेदी करणार आहे त्यांना खरं तर मोठा हातभार लागणार आहे. दिवाळीपासून खरं तर लग्नाची अ, जरा फार शॉपिंग सुरू होते, त्यामुळे रोकडे ज्वेलर्सचा हा धमाकेदार ऑफर्स नागपूरकरांना नक्कीच उत्साहाने त्याला ते प्रतिसाद देतील. हमारे साथ मौजूद है पारस जी रोकड़े. सर, हम आपसे जानना चाहेंगे कि महल में ये आपका भव्य दिव्य शोरूम का उद्घाटन हो रहा है, तो इस शोरूम के लिए आपने क्या एक अलग प्लान किया है और स्पेशली जो आज की जनरेशन है वो आज की जनरेशन के लिए रोकड़े ज्वेलर्स कैसे वैरायटीज प्रमोट करते हैं?
देखिए, अ, रोकड़े ज्वेलर्स जाना जाता है अपनी यूनिक ऑफर्स के लिए, अपनी यूनिक मार्केटिंग स्ट्रैटेजीज़ के लिए, पायोनियर रहा है सारी नई चीज़ों में, अ, नई चीज़ें लाने के लिए। अ, जैसे कि आपको पता है कि ये शोरूम से सारी चीज़ें शुरू हुई थी। ये एक पाँच सौ स्क्वायर फीट का शोरूम था और आज ये सोलह हज़ार स्क्वायर फीट प्लस का शोरूम बन चुका है। एंड पूरे नागपुर, नागपुर ही नहीं, पूरे विदर्भ, पूरे सेंट्रल इंडिया का सबसे बड़ा ज्वेलरी शोरूम आज नागपुर में छब्बीस को इनॉग्रेट होने वाला है। एंड मराठी इंडस्ट्री के दो अ, अभिनेत्री हमारे साथ, बड़ी अभिनेत्री आने वाली है। बारह बजे अ, प्राजक्ता मैम आ रही है, प्राजक्ता माली मैम, एंड शाम को पाँच बजे सोनाली कुलकर्णी मैम आ रही है। सो काफ़ी अच्छा। एंड साथ ही साथ हम लोग अ, सुबह छः बजे से पूरे इंडिया में पहली बार ऐसा हो रहा है कि कोई ज्वेलरी शोरूम सुबह छः बजे खुलने वाला है। सो सुबह छः बजे का रीज़न ये था कि अ, यहाँ पे यूजुअली लोगों को पार्किंग नहीं मिलती है।
हाँ,
सो ये भी एक ऑफ़र भी है कि हम लोग अ, सुबह छः बजे इसलिए खोल रहे हैं, छः से सात के बीच में जितने भी लोग आएंगे उनको सिक्सटी परसेंट ऑफ मिलेगा on making charges of gold and silver jewellery. तो जितना जल्दी आप आओगे उतना जल्द उतना ज़्यादा पाओगे, क्योंकि हर एक घंटे में वो पाँच पाँच परसेंट फाइव फाइव परसेंट से कम होने वाला है वो ऑफ़र। एंड डायमंड की मेकिंग चार्जेस पर आपको हंड्रेड परसेंट तक की making charges free and off है। सो बहुत अच्छी अपॉर्चुनिटी है जो लोग इन्वेस्टमेंट के लिए ख़रीदना चाहते हैं, जो लोग शादी की ज्वेलरी खरीदना चाहते हैं, इंगेजमेंट्स आने वाली है, शादी का नवरात्रि से यूजुअली शादी की ज्वेलरी की शॉपिंग शुरू हो जाती है। सो ये बहुत अच्छी अपॉर्चुनिटी है पूरे विदर्भ के लोगों के लिए कि वो ट्वेंटी सिक्स को सुबह छः बजे से नागपुर आ सकते हैं महल। और ये ऑफर सिर्फ हमारे महल फ्लैगशिप शोरूम में ही है। सो मेक श्योर आप महल सुबह छः बजे से आइए, जितना जल्दी आओगे उतना ज़्यादा पाओगे।
अ, सर, आज की नई जनरेशन के लिए रोकड़े ज्वेलर्स क्या वैरायटीज प्रमोट करता है?
देखिए, मैं फिफ्थ जनरेशन हूँ अ, रोकड़े ज्वेलर्स का एंड मैं जानता हूँ कि मेरे दोस्त लोगों की डिमांड क्या रहती है।
हाँ.
सो यूजुअली बहुत सारे दोस्त मुझे पूछते हैं कि या, यार अ, तुम्हारे शोरूम में ये मिलेगा क्या, वो मिलेगा। तो मैं सबसे यही बोलना चाहता हूँ, फ्रॉम पिन टू प्लेन, आप एक छोटी सी ज्वेलरी, अगर आप एक रिंग है, एक चार्म है, वॉच का चार्म है विथ अपडेटेड डिज़ाइन, जो आज के नए लोगों को, मेरे जैसे लोगों को, मेरी एज ट्वेंटी फाइव है, जेन जी, मिलेनियल्स जैसी ज्वेलरी हमारे पास है, साथ ही साथ ट्रेडिशनल ज्वेलरी भी है। सो बिल्कुल निश्चित रहिए कि आपको आपकी जो आप सोचते हैं कि फैशन फॉरवर्ड मिनिमलिस्टिक ज्वेलरी मिलेगी क्या, बिल्कुल रोकड़े ज्वेलर्स में वो आपको हंड्रेड परसेंट मिलेगी।
हाँ. आत्ताच आपण नागपुरातील महाल एरियातील रोकडे ज्वेलर्सच्या नव्या शोरूममध्ये भेट दिली. आपल्यासोबत होते पारस रोकडे. खरं तर त्यांच्या नावाप्रमाणे असलेलं हे भव्य दिव्य पारससारखं शोरूम आपण आज इथे बघितलं आणि यांच्या धमाकेदार ऑफर्सनी नक्कीच नागपुरातील जनता यांना सपोर्ट करेल. आणि जसं त्यांनी पंचवीस वर्षानंतर आज हे भव्य दिव्य असं शोरूम केलं, तसं नक्कीच विदर्भातील सर्वात मोठं रोकडे ज्वेलर्सचं नाव आणखीनच मोठं होईल.